नमस्कार, Trading Shala Swarupमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा आपला जो विषय आहे तो आहे flag and pole pattern. Okay, so याच्या आधी आपण पाहिले होतं हेड अँड शोल्डर पॅटर्न आणि cup with handle pattern. Okay, हा आपला जो तिसरा टाईप आहे तो आहे किंवा तिसरा पॅटर्न आहे जो आहे flag and pole pattern. हा पण प्राइस ॲक्शनचाच पार्ट आहे. ओके, सो जर तुम्ही प्राइस ॲक्शननुसार जर ट्रेडिंग करत असाल तर ही गोष्ट किंवा हा पॅटर्न तुम्हाला जर नोटीस करत अस-, दिसत असेल तर त्याच्यानुसार तुम्हाला ट्रेडिंग करावं लागतं. Okay, so flag and pole pattern का आहे हे तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. ओके, सो बेसिकली हा कंटिन्युएशनचा पार्ट आहे. म्हणजे जर Market ट्रेंडिंगमध्ये असेल तर पहिल्यांदा Market ट्रेंडिंगमध्ये असते, काही वेळासाठी Market पॉज घेतं आणि पुन्हा मग ट्रेंड कंटि ब्रेकआउट करून मग ट्रेंड कंटिन्युएशन्सला स्टार्ट होतं. ओके, स्ट्रॉंग ट्रेंडिंग मार्केटमध्ये नॉर्मली तुम्हाला हा flag and pole pattern दिसतो. ओके, आणि तुम्हाला तो दोन्ही मार्केटमध्ये दिसतो, म्हणजे Bullish मार्केटमध्ये पण आणि Bearish मार्केटमध्ये पण. सो पहिल्यांदा मी तुम्हाला त्याचं स्ट्रक्चर दाखवतो की कसं राहतं. आपला हा एक Market इथून ट्रेंडिंगमध्ये आहे, Market इथून ट्रेंडिंगमध्ये गेलं. ओके, त्याच्यानंतर Market थोडंसं पॉज घेतलं, Market इथून खाली आलं, इथून खाली आलं, थोडंसं खाली आलं, इथून खाली आलं. ओके, असं खाली आलं, मग पुन्हा वर आलं आणि मग इथून ब्रेकआउट करून Market वर गेलं. ओके, सो समजा आपण इथं लाईन ड्रॉ केली. सो नॉर्मली कसं राहतं की हा आपला झाला पोल. ओके, म्हणजे जर आपण एखादा झेंडा पकडला तर हा झेंड्याचा झाला पोल. ओके, आणि हा आपला झाला फ्लॅग. ओके, म्हणजे आपला झेंडा. सो Market ट्रेंडिंगमध्ये आहे, इथून Market स्ट्रॉंग Bullish कॅन्डल बनत आहेत, मे बी दोन तीन चार इथून कंटिन्युअस Bullish कॅन्डल बनल्या. त्याच्यानंतर मार्केटने पॉज घेतला. पॉज का घेतं? कारण जे ऑलरेडी बायर आहेत ते हळूहळू प्रॉफिट बुकिंग करतात किंवा त्यांची, त्यांचे जर लॉट साईज जास्त असेल तर ते हाफ प्रॉफिट बुकिंग करतात. ओके, सो त्याच्यामुळे Market पॉज घेतं, पॉज घेतं आणि पुन्हा इवन नवीन सेलर पण ट्राय करतात. ओके, जर इथं प्रॉपर एखादा सपोर्ट रेजिस्टन्स असेल, राऊंड व्हॅल्यू असेल तर सेलर ट्राय करतात Market खाली न्यायचं. ओके, सो मल्टिपल रिझन असू शकतात. सो त्याच्यामुळे Market इथं पॉज घेतं, पॉज घेतं. ओके, काही कॅन्डल फॉर्मेशन होतात इथं. सो Market एका पर्टिक्युलर रेंजमध्ये राहतं. सो प्रॉपर मे बी थोडंसं डाऊन ट्रेंडमध्ये असेल किंवा Market साईडवेजमध्ये असेल. ओके, आता हा जो दिसत आहे तो आपला थोडासा ड्रा डाऊन ट्रेंडवाला दिसत आहे, मे बी आपलं हॉरिझॉन्टल पण राहू शकतं साईडवेज Market. सो थोडंसं Market पॉज घेतं आणि नंतर मग पुन्हा जो ट्रेंड आहे तो कंटिन्युएशन करून पुन्हा वर जायला स्टार्ट करतं. ओके, सो इथून ते ब्रेकआउट करतं आणि मग इथून पुन्हा वर जायला स्टार्ट करतं.
सेम रूल इथं अप्लाय होतो आणि हा जो आपला झाला तो त्याला ह्याला आपण फ्लॅग म्हणतो आणि याला आपण पोल म्हणतो. आता सेम रूल इथं अप्लाय होतो. जोपर्यंत ज्या टाइम फ्रेममध्ये तुम्ही flag and pole notice केलाय त्या टाइम फ्रेममध्ये याच्यावरती कॅन्डल क्लोज होत नाही तोपर्यंत तुम्ही Entry करायची नाही त्या ट्रेडमध्ये. ओके, किंवा मग फॉलो थ्रू कॅन्डलचा वेट करा, सेफेस्ट Entry, किंवा मग रिटेस्ट करायला येईल, इथून Market पुन्हा खाली रिटेस्ट करायला येईल, हा जो रेझिस्टन्स आहे त्याला तो सपोर्ट घेऊन इथून पुन्हा वर जायला स्टार्ट करेल. ओके, तेव्हा Entry करू शकतं. ओके, आता तुमचा जो टार्गेट आहे तो टार्गेट किती, कधी, कसा, किती राहील, तर हा या जी पोलची लेंथ असते, म्हणजे पोलची ही जी लेंथ आहे इथून इथपर्यंत किंवा या नेकलाईनपर्यंत, त्या नेकलाईनपासून तुम्ही सेम टार्गेट इथून वर ड्रॉ करू शकता. म्हणजे इथून तुम्ही तेवढंच टार्गेट ड्रॉ करा, म्हणजे इथून तेवढं त्या पोलची जेवढी लेंथ आहे तेवढं तुम्ही ड्रॉ करा, तेवढं तुम्ही टार्गेट अचीव करायचा प्रयत्न करा. तुमचा Stop Loss कुठं राहील, तर तुमचा Stop Loss हा जो लो आहे याच्या खाली ठेवू शकता किंवा मग ही इथून जिथं ब्रेकआउटची कॅन्डल बनली त्याच्या खाली ठेवू शकता. पण सेफ आहे की जो फ्लॅग आहे त्याच्या खाली तुम्ही तुमचा Stop Loss ठेवा. ओके, आणि मग इथून तुम्ही Entry करू शकता. बिगिनर लेवलला असेल तर इथं तुम्ही Stop Loss ठेवायचा चूक करू नका. ओके, कारण कधी कधी इथून Market रिव्हर्स होतं, ब्रेकआउट फेल होतं आणि मग तुम्ही ट्रॅप होतात. सो बेस्ट वे तुम्ही इथं Stop Loss ठेवा, वेट करा, फॉर्मेशन होऊ द्या, प्रॉपर ब्रेकआउट होऊ द्या आणि मग तुम्ही Entry करा. ओके, सो तुम्हाला हा दोन्ही मार्केटमध्ये दिसतो, म्हणजे Bullish मार्केटमध्ये पण तुम्हाला फ्लॅग अँड पोल दिसतो, इव्हन बिअरिश मार्केटमध्ये पण दिसतो. म्हणजे बिअरिश मार्केटमध्ये कसा दिसेल तुम्हाला, तर समजा इथून Market खाली आलं, इथून Market ट्रेंडिंगमध्ये डाऊन ट्रेंडमध्ये आहे, त्याच्यानंतर मार्केटने थोडासा पॉज घेतला. ओके, इथं मे बी साईडवेज गेलं Market, पॉज घेतला आणि मग इथून त्याने ब्रेकआउट केला. ओके, सो हा झाला आपला, हा आपला फ्लॅग झाला, हा सॉरी हा आपला फ्लॅग झाला, इथून ब्रेकआउट केलं आणि हा आपला पोल झाला. ओके, सो याला आपण फ्लॅग अँड पोल पॅटर्न म्हणतो. आता याच्यामध्ये टाइम फ्रेम कोणता बेस्ट राहतो किंवा तुम्ही कोणत्या मार्केटमध्ये केलं पाहिजे, म्हणजे इंट्राडेमध्ये केलं पाहिजे किंवा मग स्विंग ट्रेडिंगमध्ये केलं पाहिजे. इंट्राडेमध्ये पण तुम्ही करू शकता, कारण नॉर्मली म्हणजे फाईव्ह मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये किंवा फिफ्टीन मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये तुम्ही जर एफ एन ओमध्ये करत असाल किंवा मग स्टॉक्समध्ये जर Intraday करत असाल तर त्याच्यामध्ये फाईव्ह मिनिट किंवा फिफ्टीन मिनिटमध्ये जर तुम्हाला असा पॅटर्न दिसत दिसत असेल आणि Market ट्रेंडिंगमध्ये आहे, स्ट्रॉंग Market आहे किंवा ट्रेंडिंगमध्ये Market आहे किंवा स्ट्रॉंग डाऊन ट्रेंडमध्ये आहे, तिथं जर एखादा पर्टिक्युलर फ्लॅग दिसून फ्लॅग ब्रेक करून Market वर जाण्याचं ट्राय करत असेल तर तिथं तुम्ही Entry घेऊ शकता. ओके, आणि जर स्विंग ट्रेडिंग करायची असेल तर मग वन आवर किंवा डेली चार्टमध्ये तुम्ही स्विंग ट्रेडिंग देखील करू करू शकता. ओके, म्हणजे एफ एन ओमध्ये पण ओव्हरनाईट तुम्ही पोझिशन घेऊ शकता स्विंग ट्रेडिंगनुसार, किंवा मग स्टॉक्समध्ये पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल स्विंग ट्रेडिंगनुसार तर त्याच्यामध्ये पण तुम्ही फ्लॅग अँड पोलच्या टाईमनुसार वन आवरच्या टाईम फ्रेममध्ये किंवा वन डेच्या टाईम फ्रेममध्ये तुम्हाला जर हा पॅटर्न दिसत दिसत असेल तर तुम्ही Entry करू शकता. ओके, आणि टार्गेट अचीव करू शकता. हे जे हा जो पॅटर्न आहे तो ट्रेंडिंग मार्केटमध्ये बेस्ट काम करतो. जर मार्केट प्रॉपर ट्रेंडिंग आहे, ओके, किंवा स्ट्रॉंग मार्केट आहे, बुलिश किंवा बेरिश, तिथं हा प्रॉपर वर्क करतो. आणि हा जो फ्लॅग अँड पोल पॅटर्न आहे हा जो फ्लॅग अँड पोल पॅटर्न आहे तो बेस्ट कधी काम करतो? सो याच्यामध्ये जो आपला फ्लॅग आहे, ओके, त्याच्यामध्ये फ्लॅग हा क्लिअर कट असेल, ओके, म्हणजे जास्त नॉईस नसेल किंवा पोलमध्ये पण जास्त नॉईस नसेल. फ्लॅगमध्ये ठीक आहे, पण जर पोल तुमचा क्लिअर पोल असेल, ओके, आणि त्याच्यानंतर मग हा जर फ्लॅग बनत असेल तर तुम्ही प्रॉपर इथं ब्रेकआउट नंतर Entry घेऊ शकता, किंवा गुड व्हॉल्यूम आहे, ओके, किंवा मार्केट प्रॉपर स्ट्रॉंग ट्रेंडिंगमध्ये आहे. सो या सगळ्या ह्याच्यासाठी फ्लॅग अँड पोलसाठी बेस्ट कंडिशन आहे. अजून एक गोष्ट की हा जो फ्लॅग आहे हा या पोलपेक्षा मोठा असता कामा नये, म्हणजे इथून याची जी लेंथ आहे इथून इथं ही छोटीच लेंथ असली पाहिजे, म्हणजे कारण हा जो फ्लॅग जो बनला आहे तो काही वेळासाठीच पॉज असला पाहिजे, नाहीतर इथून कंटिन्युअसली मार्केट खाली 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 चाललं आहे आणि नंतर मग ब्रेकआउट करतं. सो तिथं तुम्ही Entry करण्यात मिनिंग नाही आहे, कारण हा तुमचा जो फ्लॅग आहे हा काही वेळासाठीच पॉज पाहिजे आणि नंतर मग पुन्हा मार्केट कंटिन्यू ट्रेंडमध्ये गेलं पाहिजे. ओके, सो हा जो तुमचा फ्लॅग आहे तो छोटा राहिला पाहिजे. ओके, सो मिनिमम त्याची लेंथ याच याच्या लेंथ ही जे आपलं पोल आहे याच्यापेक्षा कमीच असली पाहिजे, फिफ्टी पर्सेंट किंवा त्याच्यापेक्षा कमी लेंथ असली पाहिजे. त्याच्यानंतर मग तुम्ही ब्रेकआउटमध्ये Entry करू शकता. ओके, सो येस, तुम्ही प्रॉपर याची बॅक टेस्टिंग करा, कुठं फ्लॅग अँड पोल पॅटर्न आहे, कसं फॉर्मेशन झालं, मार्केट कसं ट्रेंडिंगमध्ये होतं किंवा डाऊन ट्रेंडमध्ये होतं, मार्केट कसा पॉज घेतला, तिथं बायर सेलरची सायकोलॉजी काय होती, या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. ओके, स्टार्टिंगला जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तुम्ही इन्व्हेस्टमेंटमध्ये बघा स्टॉक्समध्ये कुठं हे तुम्हाला पॅटर्न दिसत आहे हायर टाईम फ्रेममध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही Entry घ्या, टार्गेट अचीव करा. ओके, स्विंग ट्रेडिंग करा. सो हळूहळू हळू या गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. जेवढा मार्केटमध्ये तुम्ही टाईम स्पेंड कराल तेवढ्या तुम्ही या गोष्टी शिकत जाल. स्टार्टिंगला चुका होतील, होऊ द्या चुका. ओके, म्हणून म्हणतो की स्टार्टिंगला कमी अमाऊंटमध्ये ट्रेडिंग करा. जर तुम्ही Intraday किंवा एफ एन ओमध्ये जर करत असाल तर कमी अमाऊंटमध्ये ट्रेडिंग करा, कारण स्टार्टिंगला चुका होणार आणि त्या कन्फर्म आहेत. सो तिथं तुमचा जास्त लॉस होऊ नये यासाठी कमीत कमी अमाऊंटमध्ये तुम्ही ट्रेडिंग करा. ओके, सो येस, सांगा मला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये, आणि अजून पण जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, thank you.